नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. इफको कंपनीच्या नॅनो युरियात नत्राचे प्रमाण वाढवले, नव्या श्रेणीस केंद्र सरकारची मान्यता. यंदाच्या दरवाढीमुळे नव्वद टक्के शेतकऱ्यांनी दिला मिरचीवर भर. भोकरदन तालुक्यात अल्प पाण्यावर ठिबकवरती मिरचीची लागवड सुरू. रोपवाटिकाधारकांकडून मिरचीच्या रोपाची भाववाढ. सव्वा चार लाख हेक्टरवर खरीपाचा पेरा, एक पॉईंट दहा लाख मेट्रिक टन खताची मागणी, अडुसष्ट हजार क्विंटल बियाण्याची आवश्यकता, तर कृषी विभागाकडून नियोजनाला सुरुवात. शेती पिकवायची आम्ही आणि मलिदा लाटायचा दुसऱ्यानेच, कोणतेही सरकार असो प्रश्न कायमच, संतप्त शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या भावना. शेतकरी पुन्हा आक्रमक, रेल्वे रोको, वाहतूक ठप्प, शंभू सीमेवर एल्गार. आम्हाला आंदोलन करावं लागते हे सरकारचे अपयश, आंदोलन बेमुदत चालणार, शेतकऱ्यांचं वक्तव्य. अखेर तीन महिन्यानंतर कापसाच्या दरात एक हजार रुपयांपर्यंत वाढ. कापूस विकल्यानंतर भाव वाढल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजी. दरवाढीचा फायदा व्यापाऱ्यांनाच होणार. उन्हाळ कांदापात ठरतोय पशुपालकांसाठी वरदान, जनावरांसाठी चारा म्हणून होतोय वापर. मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू, जनावरे वाचवण्यासाठी पशुपालकांची धडपड. दुप्पट उत्पन्नाच्या गॅरंटीला बगल, भाजपच्या जाहीरनाम्यात जुन्याची उजळणी. आयात निर्यात धोरणाकडे दुर्लक्ष तर पीक विम्यातील त्रुटीकडे पुन्हा दुर्लक्ष. बाजार समित्यांचे पाचशे कोटींचे नुकसान, नाशिकमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वालीच नाही. हमाल मापाडींच्या वादात शेतकरी भरडला, व्यापाऱ्यांची चौकशी व्हावी. गव्हाची आवक कमी झाल्याने बाजारभाव निघाले तेजीत, ज्वारी, हरभरा, मक्याची आवक स्थिरावली. पशुधन घटल्यामुळे शेणखताला आले सोन्याचे दिवस, मातीचा कस आला शून्यावर. खत विकत घेणे झाले अवघड, रासायनिक खतांचे दुष्परिणाम, कंपोस्ट खत निर्मितीची गरज. चाळीसगावला मक्याची आवक वाढली, शासकीय केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, तर गहू खातोय भाव, ज्वारी खरेदी करण्याची मागणी. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.